हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवूया अगदी झटपट, युनिक आणि सर्वांचा फेवरेट होऊन जाईल असा ऑनियन लच्छा पराठा. अगदी झटपट आणि सोपी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. इथे मी साधारण 4 ते 5 कांदे मध्यम आकाराचे अशा पद्धतीने लांब लांब चिरून घेतलेले आहे. आता हे जे चिरलेले कांदे आहे यामध्ये आपण अगदीच बेसिक मसाले घालणार आहोत, जसं 1 चमचा मीठ आणि त्याचबरोबर 1 चमचा इतकी लाल तिखट पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा इतकी धना पावडर आणि यामध्ये अगदी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या छान किसून घातलेल्या आहेत. आता यामध्ये धुवून बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर. आता हे सगळं जे मिश्रण आहे ते आपण छान चमच्यानी एकत्र करून घेऊया. खूप जास्त मसाल्यांचा वापर न करता अगदी चवदार, चविष्ट, झटपट आणि सर्वांचा फेवरेट असा हा ऑनियन लच्छा पराठा. जर भाजी काय करावी सुचत नसेल तर हा पर्याय अगदी उत्तम आहे आणि मुलांना 100% हा पराठा आवडणार. आता आपण नॉर्मल जे चपातीला पीठ घेतो त्याच पिठाची आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्या चपातीबरोबर आणखी एक चपाती आपल्याला लाटायची आहे. आता ह्या चपातीवर आपण जो तयार करून घेतलेला मसाला आहे तो छान पसरवून देऊया. आपल्याला मध्यभागी हा मसाला सगळा पसरवायचा आहे. साईडच्या कडा शक्य तितक्या थोड्या मोकळ्या ठेवायच्या, जेणेकरून आपण ज्या वेळेला दुसरी चपाती यावर ठेवू त्यावेळेला ती व्यवस्थित दाबली जाईल आणि जो आत भरलेला मसाला आहे तो बाहेर पडणार नाही. आता आपण तयार करून घेतलेली दुसरी जी चपाती आहे आपण ती चपाती यावर टाकून घेऊया आणि ती चपाती टाकल्यानंतर बाजूच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दाबून घ्यायच्या आहे आणि अगदीच हलक्या हाताने आपण त्यावर लाटणं फिरवूया. खूप जास्त दाब न देता आपल्याला व्यवस्थित हे लाटणं हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे. आता सुरीच्या साहाय्याने आपण याचे अशा पद्धतीने भाग करून घेणार आहोत आणि तुम्ही हव्या त्या साईजमध्ये याचे लहान मोठे असे भाग करून घ्यायचे आहे. आणि आता हे जे भाग केलेले आहेत आपण ते भाग एकमेकावर असे रोल करून दाबून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओत बघू शकता, आपल्याला अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं दाबून याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. एकावर एक ठेवून आपण अशा पद्धतीने जसं व्हिडिओ दाखवत आहे त्याच पद्धतीने आपल्याला ही संपूर्ण चपाती अशा पद्धतीने रोल करून घ्यायची आहे. आणि ही रोल झालेली जी चपाती आहे ती आपण नंतर व्यवस्थित दोन्ही हातात घेऊन व्यवस्थित दाबून घ्यायची आहे, जेणेकरून त्याची तोंड मोकळी झाली नाही पाहिजे. आता अशा पद्धतीने आपण ही सगळीकडनं व्यवस्थित दाबून घेणार आहोत. त्यावर थोडं कोरड्या पिठाचा हात लावून आपण हा जो पराठा आहे किंवा लच्छा पराठा आहे तो हलक्या हाताने छान लाटून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओत बघू शकता, अगदी हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. रोज रोज काय भाजी बनवावी हा प्रश्न असतो आणि त्याच त्याच भाज्या खाऊन मुलंही कंटाळतात. त्यामुळे अशा पद्धतीने वेगळं काहीतरी युनिक मुलांना नेहमीच आवडतं आणि अगदी सोपी रेसिपी असल्यामुळे काही त्रास नाही किंवा घरात अवेलेबल नाही असंही काही नाही आहे. घरात अवेलेबल असलेल्या गोष्टींपासून अगदी चवदार आणि भन्नाट युनिक अशी डिश तयार होऊ शकते. आता हा जो पराठा आहे तो आपण अशा पद्धतीने व्यवस्थित लाटून घेतलेला आहे. आता हा छान दोन्ही बाजूंनी आपण तव्यावर टाकून शेकवून घेऊया. आता हा पराठा उलटूया आणि दोन्ही बाजूनी त्याला छान तेल किंवा तूप लावा. मी इथे छान साजूक तुपाने हा पराठा लाटून घेतलेला आहे. पराठ्याची थिकनेस जी आहे ती मध्यम ठेवायची, खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ न ठेवता व्यवस्थित अशी त्याची थिकनेस ठेवायची आहे, जेणेकरून तो पराठा अगदी चवदार असा लागतो. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हे पराठे जे आहेत ते सगळे अशाच पद्धतीने लाटून घेतले आहे
आणि मस्तपैकी मध्यम आचेवरती दोन्ही बाजूनी खरपूस असे भाजून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता, मी व्हिडिओत तुम्हाला दाखवत आहे की आपल्या पराठ्याची जी थिकनेस आहे, जाडी आहे ती इतकीच हवी आहे. यापेक्षा जाड किंवा यापेक्षा पातळ याची जाडी नको आहे. आणि हा पराठा खरंच खूप छान लागतो. रेसिपी नक्की ट्राय करा. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि व्हिडिओखाली एक छोटीशी कमेंट नक्की करा. तुमची एक कमेंट मला असेच नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन देत राहील. पुन्हा भेटूया अशा चटपटीत, चमचमीत, चविष्ट, युनिक रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.